CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सहकार पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढणार, पुण्यातील पत्रकार परिषदेत आमदार दरेकरांची घोषणा. राजकीय पादत्राणे बाजूला सारून सहसंघाला पुनर्वैभवाचे दिवस आणू. राज्यातील सहकारात पक्ष जातपात नसते. पक्षीय पादत्राणे बाजूला ठेवून सहकाराच्या व संघाच्या भविष्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी, राज्यातील सहकार चळवळीला दिशा देण्यासाठी आम्ही सहकार पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचे ठरवले असल्याची घोषणा भाजपा गटनेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी आज पुण्यातील पत्रकार परिषदेत केली. तसेच आम्ही सर्व सहकारी पक्ष बाजूला ठेवून सहकार ही आपली जात समजून संघाला पुनर्वैभवाचे दिवस आणू, असाही विश्वास दरेकर यांनी यावेळी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला संबोधित करताना आमदार प्रवीण दरेकर म्हणाले की, राज्य सहकारी संघाला वैभवशाली परंपरा आहे. अनेक मोठ्या धुरीणांनी संघाचं नेतृत्व केलंय. राज्य सरकारला सहकारात मार्गदर्शन करण्याची भूमिकाही याच राज्य संघाने निभावली आहे. अनेक राजकीय लोकप्रतिनिधींचा संघाशी थेट हस्ते परहस्ते संबंध आलाय. राज्यातील लाखो सहकारी संस्थांना शिक्षण प्रशिक्षण देण्याचे काम हा संघ करतो. परंतु मागील काळात हे वैभव कमी झाल्याचे दिसते. ज्या प्रमुख उद्देशाने हा संघ चालत होता त्या उद्देशालाच हरताळ फासला जातो की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुसाळकर यांनी विनंती केली त्यानुसार मी या निवडणुकीत लक्ष घालण्याचे ठरवले असल्याचे दरेकर म्हणाले. ते पुढे म्हणाले की, राज्यातील सहकारात पक्ष जातपात नसते. पक्षीय पादत्राणे बाजूला ठेवून सहकाराच्या व संघाच्या भविष्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी, राज्यातील सहकार चळवळीला दिशा देण्यासाठी आम्ही सहकार पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचे ठरविले आहे. एकूण 12 उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी मुंबई विभागातून ही निवडणूक लढणार आहे. ही निवडणूक बिनविरोध करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. सरकारच्या माध्यमातून जे प्रलंबित विषय आहेत ते सुटावे. पूर्वी राज्य सहकारी संघाला शिक्षण निधी यायचा, नंतर कायद्यात बदल करून अनेक इन्स्टिट्यूट संस्था झाल्या. त्यामुळे मूळ शिक्षण निधी नसल्याने आर्थिकदृष्ट्याही संघाला सामोरे जावे लागले. कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी राज्य सरकारला विनंती करू. सहकाराच्या जे भल्याचे आहेत, जे महाराष्ट्राच्या राज्य सहकारी संघाच्या पुनर्वैभवासाठी करावे लागेल ते आम्ही निश्चितपणे करू. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचाही आशीर्वाद सहकारी संघाच्या वाटचालीसाठी निश्चितपणे राहणार आहे. आम्ही सर्व सहकारी पक्ष बाजूला ठेवून सहकार ही आपली जात समजून संघाला पुनर्वैभवाचे दिवस आणू, असा विश्वासही दरेकर यांनी यावेळी बोलताना दिला. याप्रसंगी सहकारातील ज्येष्ठ नेते व मुंबई जिल्हा बँकेचे संचालक शिवाजीराव नलावडे, संचालक नंदकुमार काटकर, नितीन बनकर, संचालिका जयश्री पांचाळ, राज्य सहकारी संघाचे विद्यमान अध्यक्ष रामदास मोरे, मजूर सहकारी संस्थांचे संजीव कुसाळकर यासह सहकार क्षेत्रातील आदी मान्यवर उपस्थित होते. सहकार पॅनलचे 12 उमेदवार: आमदार प्रवीण दरेकर मुंबई विभागीय बोर्ड, संजीव कुसाळकर इतर संस्थांमधून, रामदास मोरे इतर मतदारसंघामधून, अर्जुनराव बोरुडे OBC मतदारसंघ, नंदकुमार काटकर इतर मतदारसंघ, सुनील ताटे इतर मतदारसंघ, नितीन बनकर इतर मतदारसंघ, जयश्री पांचाळ महिला राखीव मतदारसंघ, विष्णू घुमरे अनुसूचित जाती, हिरामण सातकर पुणे विभागीय जिल्हा सह बोर्ड, प्रकाश दरेकर राज्यातील शिखर संस्था, अनिल गजरे NT प्रवर्ग.